एक चौदा दिवसाचं पिल्लू आपल्या आईचं दूध पित असताना त्याच्या आईच्या अंगावरून गाडी जाते. जागेवरच आईचा मृत्यू होतो. त्या पिल्लालाच देखील एक डोळा आणि एक पाय गमवावा लागतो. त्या पिल्लाचं नाव आहे अवनी. गेली सात वर्ष हे पिल्लू आमच्याकडे आश्रमामध्ये दाखल आहे. अतिशय सुखाने समाधानाचं आयुष्य जगतंय खरं, परंतु त्याच्यासोबतच जवळून एखादी मोठी गाडी गेली किंवा मोठा आवाज झाला तरी आजही त्याचं अंग थरथरू लागतं. तसंच आमच्याकडे आणखी एक बाळ आहे ज्याला चारही हातपाय नाही आहेत. तिचं नाव आहे चिंगी. पूर्णतः अपंगत्व असलेलं हे बाळ गेली साडेचार वर्ष आश्रमामध्ये अतिशय समाधानाचं आणि सुखाचं, आनंदाचं असं आयुष्य जगतंय. हेच प्रमुख कर्तव्य किंबहुना उद्दिष्ट हे पाणवठा आश्रमाचं आहे. केवळ कुत्रेच नव्हे तर मांजरी, गाई, घोडे, गाढव, माकड, नीलगाय, मोर अशा अनेक प्राण्यांनी आजपर्यंतचा पाणवठ्याचा प्रवास हा समृद्ध आणि समाधानी केला. त्यांच्याबद्दल सांगायचंच आहे, परंतु त्यासोबतच या सगळ्याची सुरुवात कुठून झाली तिथून सुरुवात करतो. खरं तर लहानपणी अतिशय गुबगुबीत सुंदर पिल्लांची सुंदरता मला जितकं आकर्षित करायची त्याच्यापेक्षा अधिक एखाद्या जखमी किंवा किडे पडलेल्या एखाद्या कुत्र्याच्या पिल्लाचं अगतिकता मला जास्त भावायची. मग त्या पिल्लाला घरी घेऊन जाऊन त्याच्यावरती treatment करणे, काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करणे, हे असे प्रकार माझे चालू असायचे. त्यामध्येच दोन हजार पाच साली मुंबईसह कोकणात सगळीकडे जो महापूर झाला त्या महापुरामध्ये मला चांगलं पोहता येत असल्याकारणाने मी सदुसष्ट प्राण्यांना वाचवू शकलो आणि तिथून खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली. हा प्रवास पुढे वाढत गेला. त्याला मला असं वाटतं माझ्या आयुष्यात मला मिळालेली जी माणसं मला जवळून बघता आली त्यांच्यापैकी एका व्यक्तीचा उल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ते म्हणजे पुण्यातील डॉक्टर झरीन पटेल या व्यक्ती. त्यांच्या शेल्टर होमला मी ॲज अ व्हॉलेंटियर म्हणून त्यांना साथ द्यायला जात असे. त्यावेळेस मला तिथे हे अशा स्वरूपाचे अपंग, जखमी झालेले किंवा अंध झालेले अशा प्राण्यांच्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे ह्याची जाणीव व्हायला लागली. आणि मग त्याचंच रूपांतर म्हणून आम्ही एक सफर नावाचं जखमी प्राण्यांसाठीचं उपचार केंद्र चालू केलं. या उपचार केंद्राच्या माध्यमातून मला सांगायला फार आनंद वाटतो की जवळपास साडेचार हजारपेक्षा अधिक प्राण्यांवरती आम्ही मोफत स्वरूपामध्ये उपचार करू शकलो.
यामध्ये एक दिवशी कुत्रा आला, बरा झाला, मांजर आली, बरी झाली, मग आम्ही त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून द्यायचो. परंतु एक दिवस गाय आली आणि जखमी अवस्थेत आलेल्या त्या गाईचं treatment केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आता आपण हिला बरं तर केलं आहे, परंतु आमच्या बाजूने येणाऱ्या स्लॉटिंग हाऊसला जाणाऱ्या गायींचं प्रमाण सर्वाधिक असल्यामुळे आम्ही त्या गाईला स्वतःकडे सांभाळण्याचा निर्णय घेतला आणि जोपर्यंत तिचा मालक येत नाही आणि त्याची शहानिशा करून आपण त्याला देत नाही तोपर्यंत ती गाय आपल्याकडेच सांभाळावी या भावनेने त्या गाईला आमच्याकडेच सांभाळून घेतलं. मग एकाच्या चार झाल्या, दहा गा झाल्या, असं करत करत आमच्याकडे पंचेचाळीस गायी झाल्या. मग ह्या सगळ्या गायींचं करायचं काय हा खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिला. तीन टाईम त्या गायींचं खाणं पिणं, त्यांची साफसफाई करून माझी पत्नी अर्चना ही म्हणजे अक्षरशः ती इतकी दमायची की म्हणजे मरायची बाकी राहिली होती. ह्या कंडिशनला तिला काम करावं लागत होतं. मग याचा काहीतरी मार्ग काढायला पाहिजे ह्या भावनेने एक संकल्पना आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आली, ती म्हणजे सावली गोशाळा. सावली गोशाळा नावाचा एक प्रकल्प आम्ही ह्याच आश्रमामध्ये स्थापन केला आणि तिथून अशा आलेल्या आणि बऱ्या झालेल्या गायी ह्या गरजू आसपासच्या गरजू शेतकऱ्यांना शंभर रुपयाचा करारनामा करून घेऊन आम्ही मोफत स्वरूपात देऊ लागलो. आणि मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की आत्तापर्यंत दीडशेपेक्षा अधिक अशा गायी आपण गरजू शेतकऱ्यांना मोफत स्वरूपात दिल्या आहेत. हे सगळं करत असताना मी सर्पमित्र म्हणूनही काम करत होतो. जवळपास चार हजारपेक्षा अधिक साप वाचवून पुन्हा त्यांना जंगलात सोडता आले. इतक्या वर्षाच्या ह्या कालावधीमध्ये हे काम करता आलं. परंतु सगळंच काही आपण मी जसं म्हणतो तसं सहज होत गेलं आणि पुढे चालत गेलं असं नाही आहे. तर त्याच्यामध्ये काही बिकट प्रसंगांनाही सामोरं जावं लागलं. जसं की मला स्वतःला सहा वेळेस आत्तापर्यंत कुत्रा चावला. दोन सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी मला नागदंश झाला. दोन सप्टेंबरला झालेला हा जो नागदंश होता तो इतका सिव्हिअर बाईट होता की माझी पत्नी, तिची पुण्याई, माझ्या पिल्लांचे आशीर्वाद आणि पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी केलेली माझी treatment याच्यामुळं मी जगलो. परंतु हॉस्पिटलमध्ये असताना एक क्षण असा झाला की ज्या क्षणाला माझ्यासमोर पत्नी होती, डॉक्टर होते, नर्सेस होत्या, मी त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न करत होतो आणि मला असं काही क्षणांनी असं जाणवलं की आपण आवाज देण्याचा प्रयत्न तर करतोय पण आपले हात हलत नाही आहेत, आपले ओठ हलत नाही आहेत, आपल्या गळ्यातून आवाज येत नाही आहे. याचा अर्थ आपण मेलोय आणि ह्या लोकांना अजून कळलंच नाही आहे. त्या क्षणाला माझ्या मुलाचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून निघून गेला. त्यावेळेला तो एक वर्षाचा होता. म्हणजे मला असं वाटायला लागलं की आपल्या मुलाला हे कळणारही नाही की आपला बाप कोण होता आणि काय करताना गेला. ह्या भावनेने अस्वस्थ होत होतो. इतक्यात मला पुन्हा या सगळ्यांचे आवाज ऐकू यायला लागले, म्हणून कन्फर्मेशन म्हणून मी पुन्हा अर्चनाला आवाज दिला आणि तिने ती समोरून प्रतिसाद दिला. तो क्षण आहे ज्या क्षणाला आयुष्याला कलाटणी मिळाली.
तिथून खऱ्या अर्थाने जे पार्ट टाईम काम करत होतो ते फुल टाईम करायला लागलो, कारण की मिळालेलं हे वाढीव आयुष्य हे पूर्ण वेळ ह्या प्राण्यांसाठीच, ह्या पिल्लांसाठीच द्यायचं, ही भूमिका मनामध्ये पक्की झाली. हे काम करत असताना पुढे कसं वाढवायचं, तर पाणवठा आश्रम तयार करायचा, ह्या पिल्लांसाठी काहीतरी करायचं, ही भावना तर तयार झाली, पण बेसिक गरज होती ती जागेची. मग आम्ही आम्हाला जशी काही रक्कम जमवता आली त्याच्यातून जागा घेण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे एक गाडी होती छान, आम्ही पैसे कमी पडत होते म्हणून ती गाडी विकण्याचा निर्णय घेतला. ज्या दिवशी गाडी गेली त्या दिवशी आम्ही गाडीला बाय करण्यासाठी खाली रस्त्यावर आलो होतो. त्या नवीन मालकाने गाडी घेऊन गेले आणि असं टर्न मारला गाडीने, गाडी गेली. त्या क्षणाला आम्ही दोघांनी एकमेकांना टाळी दिली आणि म्हटलं येस, आता आपल्या कामाला सुरुवात होईल. गाडीचं जाणं जितकं लागत होतं त्याच्यापेक्षा काम सुरू होईल ही भावना मनाला अधिक जास्त भावत होती. तसंच काहीसं घरातलं सोनं मोडताना झालं. बारशाला आलेल्या अंगठ्या किती ग्रॅमच्या असतात ना मुलांच्या, त्या अंगठ्यापासून ते आजही अर्चनाच्या गळ्यातलं मंगळसूत्रही खोटं आहे, तिथपर्यंतचं सर्वस्व लावलं. एक हाईटचा प्रसंग सांगतो, मला आठवलं म्हणून. आम्ही गोशाळेची शेड बांधायला घेतली होती आणि ती शेड बांधताना आम्ही वरती पत्रे आणि उभे पाईप अशी शेड बांधली. आणि अचानक असं झालं की पहिला पाऊस जो आपल्याकडे साधारणतः कोकणात येतो तो अतिशय वाकडा तिकडा पाऊस येतो. त्या पावसात खाली बांधलेल्या गायी सगळ्या भिजायला लागल्या. एक रात्र आम्ही आम्ही घरात आणि गायी वाड्यात तळमळत राहिल्या. मला कळेना की आता काय करावं, की अचानक ह्या आलेल्या प्रसंगाला सामोरं कसं जायचं, कारण भिंत बांधणं तर खूप गरजेची गोष्ट आहे आणि अचानक इतके पैसे आणायचे कुठून. त्यावेळेस आम्ही खाली दवाखाना आणि वरती घर असं राहत होतो. तर एक दिवस काही लोकं आमच्याकडे घरात वरती आली. ती आलेली बघून काही चहा करायचा आहे का वगैरे विचारायला अर्चना खालच्या दवाखान्यातून वर आली आणि मी तिला इतकंच म्हटलं की चहा वगैरेचं राहू दे, आतमध्ये जाऊन आपलं जे लाकडी वॉर्डरोब आहे ते तू रिकामं करून ठेव. आणि ते तिने तिचे कपडे वेगळे, माझे वेगळे, मुलांचे वेगळे असं सगळं बांधलं. थोड्या वेळाने त्या लोकांनी घरातला सोफा सेट खाली नेऊन टेम्पोत टाकला, ते वॉर्डरोब टेम्पोत टाकलं, वॉशिंग मशीन टेम्पोत टाकली. अर्चना परत वर आली आणि मला म्हणाली, आपण कुठे शिफ्ट होतोय का? तर मी म्हटलं नाही, आपण गोशाळेची भिंत बांधतोय. त्या दिवशी आम्ही ते सगळं फर्निचर विकून टाकलं आणि गोशाळेची भिंत बांधली. अर्थात हे सगळं त्या क्षणापासून आजचा दिवस आहे, आम्ही कधी एकमेकांशी डिस्कसही केलं नाही की हे सगळं योग्य होतं की अयोग्य, परंतु त्या क्षणाला आम्हाला ते करावं लागलं किंवा करावं योग्य वाटलं, कारण की प्राण्यांना खरोखर खूप जास्त त्रास होत होता.
केवळ असेच काही प्रसंग आले किंवा आर्थिक अडचणी तर कायमच आल्या किंवा अपुरं मनुष्यबळ हा कायमच सामाजिक संस्थांच्या समोरचा मोठा अडचणीचा भाग आहे. परंतु या सगळ्याच्या पुढे जाऊन आमच्या बाबतीत एक मोठी अडचण झाली, ती म्हणजे महापूर. तीही एकदा नव्हे दोनदा. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल की महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वेगाडी पाण्यात थांबली होती दोन हजार एकोणीस साली. ती आश्रमाच्या दरवाजात थांबली होती. तिथे जवळपास आश्रमामध्ये चौदा ते पंधरा फूट पाणी भरलं आणि अचानक आलेल्या ह्या पाण्यामध्ये शंभरहून अधिक प्राणी आम्ही वाचवण्यात तर यशस्वी झालो, परंतु आश्रमाच्या दोन शेड पूर्णतः जमीनदोस्त झाल्या. पाण्याच्या टाक्या, बायोगॅस युनिट, बत्तीस पिंजरे आणि याच्यासोबत बावीस प्राणीसुद्धा आम्हाला गमवावे लागले. हा सेटबॅक इतका मोठा होता की त्याच्यातूनच मला अल्सरेटिव्ह कोलायटिससारखा आजार झाला, कारण की खूपच मानसिक आणि शारीरिक खूपच प्रेशराईज व्हायला झालं. परंतु हे सगळं वाईटच होत गेलं असं नव्हतं. ह्या सगळ्यातून पुन्हा बाहेर काढण्यासाठी आमच्यासोबत अनेक लोकं आली. समाजातील मोठमोठ्या लोकांनी आम्हाला धीर दिला. तसंच ज्यांचा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा उल्लेख करणं गरजेचं आहे ते माझ्या संस्थेचे, माझ्यासोबत काम करणारे माझे व्हॉलेंटियर्स. ह्या सगळ्या मुलांनी खूप प्रयत्न केला आणि आश्रमाला जे खराब झालं होतं त्याला पूर्ण साफ करून पुन्हा नॉर्मलला आणण्यासाठी मदत केली. त्यातलंच एक उल्लेखित नाव या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, जी मुलगी माझ्यासोबत आजही आली आहे, हेमश्वेता पांचाळ. एक एम बी ए झालेली मुलगी, आईवडिलांची एकुलती एक मुलगी, बावन्न हजार रुपये पगाराची नोकरी सोडून गेली साडेसहा वर्ष आश्रमामध्ये बिनपगारी, कुठलंही मानधन न घेता काम करते. मी नेहमी म्हणतो सर की कुणीही कुणाच्या कामाचा प्रामाणिकपणा समोर आणून दाखवू शकत नाही. ईश्वराने ती संधी केवळ आम्हाला दिली आहे, कारण श्वेताच्या माध्यमातून आम्हाला हे सांगता येतं. कारण हे सगळं काम तुम्हाला फोटोत बघणं सोपं आहे, ॲक्च्युली त्याच्यातली कामातली जी प्रामाणिकपणा आहे किंबहुना जो सरळपणा आहे तो तुम्हाला ज्याला आश्रमात याल त्याला बघता येईल. केवळ माणसांनीच आम्हाला सपोर्ट केला किंवा हे केलं अशातला भाग नाही आहे, तर काही प्राण्यांचे अनुभवही आम्हाला इतके भारी आले. त्याच्यातले एक दोन अनुभव तुम्हाला सांगतो. एक म्हणजे मगर. एक जखमी अवस्थेतली मगर आमच्याकडे दाखल झाली. बत्तीस दिवस तिला आम्ही घरात सांभाळली, कारण त्यावेळेला आमच्याकडे वाईल्ड केज नव्हता आणि घरातली सगळ्यात सेफेस्ट गोष्ट असते बेडरूम. तर बत्तीस दिवस बेडरूममध्ये मगर आणि हॉलमध्ये आम्ही राहिलो. पहिले काही काळ ती आम्हाला घाबरून, आम्ही तिला घाबरून, परंतु शेवटचे एक पाच सहा दिवस अक्षरशः आम्ही हॉलमध्ये जेवायला बसायचो तर ती अशी बाजूने गोल फेरी मारायची.
मला कायम असं वाटतं की आपल्याला आपण जेवढं प्राण्यांना देतो ना त्याच्या कितीतरी पट प्राणी आपल्याला देतात, फक्त आपल्याला त्यांची भाषा कळत नसल्याकारणाने ते लक्षात येत नसावं. ज्यावेळेस आम्ही तिला सोडायला गेलो, त्याला नदीच्या जवळ सोडल्यावरती अनेक दिवसांनी स्वतःचा नैसर्गिक अधिवास ज्यावेळेला तिने बघितला त्यावेळेला अपेक्षित होतं की ती निघ निघून सोडून जाईल, परंतु त्याऐवजी ती एक क्षणभर मागे वळून माझ्याकडे तिने बघितलं आणि मनापासून अगदी खऱ्यापणाने सांगतो, तिच्या आणि माझ्या डोळ्यात दोघांच्याही पाणी होतं. आणि त्या दिवशी माझ्या मनात हे क्षणभर येऊन गेलं की मगरमच्छ के आसू भी होते हैं. तसंच काहीसं राधाच्या बाबतीत झालं. राधा नावाची घार आमच्याकडे जखमी अवस्थेत आली आणि तिला पुन्हा बरं झाल्यानंतर पुन्हा ज्यावेळेला आम्ही सोडून दिलं त्यावेळेस त्या राधाने परत ती तिच्या जगात गेलीच नाही. ती कायमस्वरूपी आमच्यासोबतच राहिली आणि आमच्यासोबत का ज्यावेळेस आम्ही ॲक्टिवावरती दोघंजणं बाहेर जरी जायचो तरी ती बाहेर आमच्यासोबत फिरायची. आमच्या दोघांच्याही खांद्यांवरती तिच्या प्रेमाच्या पाऊलखुणा आजही उमटलेल्या आहेत. ह्यांच्यासोबतच काही पिल्लांच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतो जे की आत्ता आश्रमात आहेत. एक म्हणजे कॉपर. कॉपर नावाचं एक असं पिल्लू आहे, कॉपर आणि आईस्क्रीम, जे की दोन वेगवेगळ्या स्वभावाची पिल्लं आहेत. कॉपर म्हणजे थोडासा द्वाड, द्वाड म्हणण्यापेक्षा खरं तर गुंड म्हणू शकतो आपण असा, म्हणजे आमच्यापैकी सगळ्यांनाच घरातल्यांना तो एक एक दोन दोन वेळा चावला आहे. आणि त्याच्या उलट आईस्क्रीम जी अतिशय गोड मुलगी, म्हणजे अशी की एका बापाला मुलीची काळजी का वाटते हे मला तिच्याकडे बघितल्यावर कायम वाटतं, कारण कायम कुणाच्या तरी जवळ जाण्याचा प्रयत्न, गोड वागण्याचा प्रयत्न आणि मग मार खाऊन येणं हे तिच्या बाबतीत कायमचं झालेलं आहे. राणी नावाची माकड आमच्याकडे ज्यावेळेस ॲडमिट झाली त्यावेळेस तिला एका ट्रक ड्रायव्हरनी माझ्याकडे आणून दिलं. आपण सगळ्यांनी ही गोष्ट ऐकली आहे की माकडाच्यापासून उत्क्रांती होऊन माणूस झाला आहे, पण माकडाचा माकड असतानाच माणूस झालेला आम्ही पहिल्यांदा बघितला. कारण ज्यावेळेला तिला आम्ही सर फळ खायला घातलं त्यावेळेस अख्खं फळ तिला खाता येत नव्हतं. मी त्याला फोन लावून विचारलं की दादा हे का खात नाही आहे, म्हणजे मला असं वाटलं की त्याच्या प्रेमामुळे ती कदाचित खात नसावी. तर तो म्हटला नाही दादा तुम्ही त्याला चिप्स करून द्या छोटे छोटे, मग ती खाईल. या आणि अशा अनेक चुकीच्या सवयी त्यांनी माणसासारख्या त्याला लाग लावल्या होत्या. मग आम्ही काय करायचो, आम्ही स्वतः पहिले झाडावर चढायचो, वरती फळ बांधून ठेवायचो आणि मग तिच्या रस्सी बांधून तिला वरती झाडा चढ झाडावर चढवून आम्ही तिला ते खाण्याचा प्रयत्न शिकवायचो. अर्थात मधल्या काळात तिला एका गंभीर आजाराने ग्रासलं आणि जवळपास अकरा वर्षाचा प्रवास पूर्ण करून ती तिच्या पुढच्या प्रवासाला निघून गेली. सगळ्यांबाबतीतच सांगणं हे या ठिकाणी मला असं वाटतं वेळेअभावी शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही आश्रमात या ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि एकूणच राधा नावाची एक घार गा घोडी आमच्याकडे आली, तर त्या राधा नावाच्या घोडीच्या बाबतीत असं झालं की अतिशय आपण म्हणू शकतो की अशक्त, जिला स्वतःच्या पायावरती चालताही येत नव्हतं, अशा राधाला आम्ही साड्यांच्या अशा पट्ट्या बांधायचो, कारण आपल्याकडे हायड्रॉलिक जॅक्स अजूनही नाही आहेत. आणि त्या पट्ट्यांवरती आधारित उभी करून तिला आम्ही तिला दीड महिना treatment केली. आणि सांगायला खूप आनंद वाटतो की ज्यावेळेस अशा स्वरूपाचं एखादा प्राणी पूर्ण बरा होतो आणि त्याला एखाद्या चांगल्या कुटुंबाला दत्तक दिलं जातं, तेव्हा मिळणारा आश्रमाला किंवा आश्रमाच्या प्रत्येक सदस्याला मिळणारा आनंद हा मला खरंच आत्ता असा शब्दात व्यक्त करता येत नाही आहे. हा सगळा प्रवास ऐकायला आणि हे करायला माझ्यासाठी खूप छान होता, आनंददायी होता, कारण की मला लहानपणापासूनच आवड होती. परंतु अर्चनासाठी तो खरंच तितकासा छान नव्हता. सुरुवातीचे काही काळ तर जनरलाइज सगळ्यांना जेवढं प्रेम असतं किंबहुना जेवढी भीती असते मनामध्ये प्राण्यांविषयी, ती असलेली एक जनरल डॉक्टर असलेली व्यक्ती, परंतु माझ्या ह्या सगळ्या कामामध्ये एकत्र येऊन आणि मग तिने जो काही हा सगळ्या प्रवासामध्ये सुरुवात केली, आज मला खूप छान वाटतं जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र तिला अपंग प्राण्यांची माऊली म्हणून संबोधतो, त्यावेळेस तिने केलेला जो त्याग आणि जे कष्ट आहेत त्याला मला वंदन करावं असं वाटतं. कारण की माझी आवड होती म्हणून मी हे केलं, परंतु तिची इतकीशी आवड नसतानाही तिने जी साथ दिली, म्हणजे एका प्रसंगात तर तुम्हाला सांगतो की मला वाटतं एका रस्त्यावरती एक गाय जखमी अवस्थेत पडली होती आणि तिला treatment करायला veterinary doctor सापडत नव्हते. आम्ही खूप प्रयत्न केला आणि काही करता येईना. शेवटी अर्चनाने रस्त्यावर बसून त्या गाईला त्रेपन्न टाके घातले. म्हणजे माझ्यासाठी सुद्धा इतकी कौतुकाची गोष्ट होती ही की माणसांची डॉक्टर असणं आणि veterinary doctor असणं हे खूप मोठा फरक असतो, कारण की त्यांना त्या गोष्टीची सवय असते. अशी सवय नसलेली सुद्धा ह्या सगळ्या माझ्या वेड्या प्रेमात, ह्या सगळ्या वेड्या प्रवासात जिने साथ दिला, तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने तिला या ठिकाणी आमंत्रित करतो आणि थांबतो. धन्यवाद.